दोन विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावी म्हणून पक्षश्रेष्ठींकडे त्यामध्ये सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार प्रफुल्लभाई पटेल आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्याकडे मी अशी मागणी केलेली आहे की दोन विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावा आपली जी आता चर्चा चालू आहे महायुतीमध्ये त्या महायुतीमध्ये आपला या जागेसाठी क्लेम असावा म्हणून मागणी केलेली आहे दोन तालुक्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्यांचं एक मोठं जाळ आहे आणि कामाच्या माध्यमातून घराघरात आणि माना राष्ट्रवादी पोचलेली आहे आपल्याला माहिती आहे की नुकतीच आदरणीय अजितदादा पवारांनी शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी केली तसेच लाडकी बहीण योजना यामुळे पक्षाला सकारात्मक प्रतिसाद या परिसरामध्ये मिळत असून त्या दृष्टिकोनातून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावी म्हणून ही मागणी केलेली आहे वाद व्हायचा काही विषयच नाहीये नुकतीच लोकसभेची निवडणूक नुक झाली त्यावेळेला सुद्धा आपल्या माध्यमात आणि पक्षश्रेष्ठींकडे आम्ही मागणी केली होती किंवा ही जागा लोकसभेची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि सुनेत्रा वैनीलाच उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी मागणी केली होती ती माग त्या मागणीला यश आलं उमेदवारी मिळाली निवडणूक झाली आणि तशीच अपेक्षा आहे की आता सुद्धा जी मागणी केलेली आहे परंतु पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधलेला असतो भेटून आहे हो आता हे पत्राद्वारे आम्ही तर त्यांना मेलद्वारे कळवलेलेच आहे आणि समक्ष भेटून सुद्धा ही मागणी करणार आहोत